yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या.
बोला पालकमंत्री, उजनीतून कॅनॉलला पाणी कधी सोडणार? वडापूर धरणाचे काय झाले?
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
उजनी धरण भरले काय आणि तळाशी गेले काय? Solapur शहरवासियांना याचा काहीच फरक पडत नाही. कारण गेल्या 25 वर्षांपासून शहरवासीय पाण्याचा सामना करीत आहेत. आज सकाळी 9च्या आकडेवारीनुसार 117 टीएमसी पाणी साठवणूक क्षमता असणाऱ्या उजनी धरणात 103 टीएमसी एवढे पाणी साठले आहे. सध्या धरण 73.58% इतके भरले आहे. शिवाय Solapur जिल्ह्यात पावसाचा पत्ता नाही आणि धरण 70% भरल्यानंतर कॅनॉल पाणी सोडणे अपेक्षित आहे. मात्र उजनी धरणाचे अधिकारी भीमा नदीला अचानक पाणी सोडून पूर आणण्याचे नियोजन करीत आहेत का, असाच प्रश्न निर्माण होतो. वीर आणि भाटघर धरणातून नीरा नदीत सोडलेले पाणी नीरा नरसिंगपूर येथील संगमजवळ भीमा नदीला मिळते. 8 दिवसात तब्बल 11 टीएमसी एवढे पाणी भीमा नदीतून कर्नाटकात वाहून गेले. 2 टीएमसी एवढ्या क्षमतेचे दक्षिण Solapur तालुक्यातील वडापूर येथे धरण बांधले असते तर वर्षाला पिण्यासाठी अवघे 2 टीएमसी पाणी लागणाऱ्या Solapur शहराला 850 कोटी रुपये खर्च करून समांतर जलवाहिनी टाकण्याची गरज पडली नसती. त्यामुळे दूरदृष्टीचे लोकप्रतिनिधी आणि खंबीर नेतृत्व Solapur ला नाही हे पुन्हा दिसून येते. आज पालकमंत्री डीपीडीसीच्या बैठकीनिमित्त येत आहेत, ते तरी या दोन प्रश्नांची उत्तरे देतील का, हा खरा प्रश्न आहे. पालकमंत्री चंद्रकांत पाटील आज सायंकाळी 5 वाजता घेणार Solapur जिल्हा डीपीडीसीची बैठक. तसेच आषाढी वारीचे उत्तम नियोजन करणाऱ्या अधिकाऱ्यांना सायंकाळी भोजनाचे आमंत्रण. संत सावतामाळी यांना भेटण्यासाठी पंढरीचा पांडुरंग श्री क्षेत्र अरणमध्ये आला. उद्या सायंकाळी अरणमध्ये होणार श्रीफळ हंडी सोहळा. देवेंद्र फडणवीस केंद्रात जाणार अशा वावड्या. फडणवीस स्वतःच म्हणाले, मी Maharashtra तच राहणार. डॉक्टर प्रकाश आंबेडकर यांनी परभणीमध्ये केले वादग्रस्त वक्तव्य. म्हणाले, एकनाथ शिंदे, शरद पवार, फडणवीस, उद्धव ठाकरे यांच्या गाड्या फोडा तरच ओबीसी मराठा आरक्षणाचा वाद मिटेल. उजनी धरण लवकरच 100% भरण्याची आशा. 117 टीएमसी क्षमता असणाऱ्या धरणात झाला आज सकाळी 9 वाजता 103 टीएमसी एवढा पाणीसाठा. दौंडमधून येऊ लागले तब्बल 55,000 क्युसेक वेगाने पाणी.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर 108, हिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. NA bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती 7/12 उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व अम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र, बुकिंगसाठी संपर्क 8830560123 आणि 9423588411. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास 2000 चौरस फुटापर्यंत 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि 2000 चौरस फुटावरील खरेदीदारास 55 इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी सर्व विधानसभा मतदारसंघातील अंतिम मतदार यादी 30 ऑगस्ट रोजी प्रसिद्ध होणार. केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्याला दिले आदेश. गेल्या वर्षी 6 कोटी 77 लाख नागरिकांनी भरले होते इन्कम टॅक्स रिटर्न. यावर्षी ही संख्या वाढून 7 कोटी 28 लाखांवर पोहोचली. नाट्यमय घडामोडीनंतर इन्फोसिसला जीएसटी विभागाने पाठवलेली 32,403 कोटी रुपयांची नोटीस मागे घेतली. Solapur शहरातील रिक्षाचालकांना वाहतूक विभागाने घालून दिले कडक नियम. रिक्षाचालकांना गणवेश घालण्याचे आणि शिस्त पाळण्याचे आदेश. खासदार प्रणिती शिंदे यांनी सुरत चेन्नई या Solapur जिल्ह्यातून जाणाऱ्या ग्रीन कॉरिडॉरबाबत शेतकऱ्यांच्या योग्य मोबदल्याबाबत विचारला प्रश्न. नितीन गडकरी म्हणाले, योग्य मोबदला देऊ. Solapur डीपीडीसीमध्ये आज जिल्ह्याच्या 702 कोटींच्या आराखड्यावर होणार चर्चा. Solapur महापालिकेला 105 कोटी तर झेडपीला 205 कोटी रुपयांचा निधी मिळण्याची आशा. वादग्रस्त प्रशिक्षणार्थी IAS अधिकारी पूजा खेडकर परदेशात पळून गेल्याची शक्यता. पुणे जिल्ह्याच्या बाहेर न जाण्याच्या अटीवर आई मनोरमा खेडकर हिला देण्यात आला जामीन. रायगड पुणे जिल्ह्याला जोडणारा ताम्हिणी घाटातील रस्ता खचला. 5 ऑगस्टपर्यंत रस्ता वाहतुकीसाठी बंद. पुण्यात नॅशनल हायवे प्राधिकरणाच्या माध्यमातून नाशिक फाटा, खेड, पुणे, पिंपरी चिंचवड आणि चाकण हा 8 महामार्गाला जोडणारा कॉरिडॉर तयार करणार असल्याची नितीन गडकरी यांची घोषणा.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering. Admissions open for academic year 2024. Courses offered: Mechanical Engineering, Computer Science Engineering, Electronic and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering. PG courses: MTech, WRE, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering. Newly started PG courses, Masters of Computer Application. बिक्सीची ठळक वैशिष्ट्ये: डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुला मुलींसाठी बस सुविधा, मुला मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहांची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टन्स. संपर्क: professor Azharuddin Perampalli, 9922067744. President Ravindra Gaikwad and secretary Sau Anamika Gaikwad. Address: Kegaon, Solapur.
ऑलिम्पिकमध्ये आज नेमबाजी, तिरंदाजी, नौकानयन आणि बॉक्सिंग या 4 खेळांमध्ये उतरणार भारतीय खेळाडू. मनु भाकर आज पदकांची हॅट्रिक करणार. मंत्री छगन भुजबळ आणि अतुल सावे उद्या दुपारी 1 वाजता माढा तालुक्यातील अरण येथे संत सावता महाराज भक्तनिवास वास्तुशिल्पाचे करणार भूमिपूजन. Solapur डीपीडीसीमधून उजनी धरणातील पाण्याची खोली तसेच जलप्रवासाचा अभ्यास करण्यासाठी देण्यात आले 25 लाख रुपये. एमटीडीसी अभ्यास करणार, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांची माहिती. भाजप नेत्यांशी संबंधित असलेल्या 6 आणि अजित पवार गटाच्या नेत्यांशी संबंधित असणाऱ्या 5 अशा 11 साखर कारखान्यांना राज्य शासनाने दिले तब्बल 1590 कोटी रुपयांचे एनसीडीसीचे थकहमीचे कर्ज. वीर धरणातून पाणी सोडल्यामुळे नीरा नदी दुथडी भरून वाहू लागली. वीर धरणातून 8 दिवसात तब्बल 10.5 टीएमसी पाणी नीरा आणि भीमा नदीतून कर्नाटकला वाहून गेले.
Swaraj Constructions and Developers, ready possession 2 BHK flat उपलब्ध. उपलब्ध सुविधा: दर्जेदार बांधकाम, प्रशस्त पार्किंग, बॅकअपसह दोन लिफ्ट्स, उत्तम कनेक्टिव्हिटी. नामवंत बँकेकडून गृहकर्ज उपलब्ध. स्पर्श हॉस्पिटल समोर, वसंत विहार, Solapur. संपर्क 9850597874.
सचिन वाझे विश्वास ठेवण्यालायक नाही, हायकोर्टाचा दाखला देत अनिल देशमुखांनी वाझेचे आरोप फेटाळले. सना मकबूल ठरली बिग बॉस ओटीटीच्या तिसऱ्या पर्वाची विजेती, ट्रॉफीसह मिळाले तब्बल 25 लाख रुपये. फडणवीस मैदानात उतरले तर मविआतील सर्वांचं वस्त्रहरण होईल, सचिन वाझेंच्या आरोपानंतर नितेश राणेंचा इशारा. मुसळधार पावसामुळे ताम्हिणी घाट खचला, 5 ऑगस्टपर्यंत रस्ता बंद. सरकार पडण्याच्या प्रक्रियेला सुरुवात, ऑक्टोबर महिन्यात सरकारचा शेवट होईल, शेकापचे नेते जयंत पाटील यांचे वक्तव्य.
Kia Motors presenting new Seltos, 17 autonomous advance feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज Marathi ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.